नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काळ व काम हा टॉपिक पाहत आहोत आणि यामध्ये आज प्रकार क्रमांक आपण सहा पाहणार आहोत. तर या प्रकार क्रमांक सहामध्ये कशा पद्धतीचे एक्झाम्पल विचारले जाणार आहेत हे अगोदर समजून घेऊ. तर यामध्ये बघा, काही एक्झाम्पल असे असतील की जे तीन व्यक्ती असणार आहेत या एक्झाम्पलमध्ये, तर त्यांचे दोन दोनच्या गटाने त्यांचे कामाचे दिवस तुम्हाला इथे सांगितलेले असेल आणि त्या तीन व्यक्तीमधील एखाद्याचे कामाचे दिवस तुम्हाला वैयक्तिकरित्या विचारलेले असेल, किंवा असा क्वेश्चन असेल तीन व्यक्तींचे कामाचे दिवस तुम्हाला एकत्रितरित्या दिलेले असतील आणि त्यापैकी दोन व्यक्तींची सुद्धा वैयक्तिक कामाचे दिवस तुम्हाला दिलेले असेल आणि त्यापैकी तुम्हाला कुणीतरी एका व्यक्तीचे तुम्हाला कामाचे दिवस काढायला सांगितलेले असेल. किंवा याच्या व्यतिरिक्त असाही क्वेश्चन असू शकतो, तीन व्यक्ती असतील आणि त्यांचे गटागटानुसार काम कामाचे दिवस तुम्हाला दिलेले असेल आणि एकत्रितरित्या त्या तीनही व्यक्तींनी काम केले तर ते किती दिवसात करतील असे क्वेश्चनसुद्धा इथे बनतात. ठीक आहे, तर या प्रकारानुसार अशाच टाईपचे क्वेश्चन इथे आपण घेणार आहोत. तर इथे सुरुवातीला पहिला क्वेश्चन पाहू आपण. प्रश्न क्रमांक एक, अ व ब एक काम अठरा दिवसात, ब व क तेच काम चोवीस दिवसात आणि क व अ तेच काम छत्तीस दिवसात पूर्ण करतात, तर एकटा अ ते काम किती दिवसात पूर्ण करेल? आता इथे गटागटाने तुम्हाला कामाचे दिवस दिलेले दोघा दोघांचे. ठीक आहे, तर इथे तुम्हाला फक्त एकट्या अ चे काम विचारलेले, अ ते काम किती दिवसात करेल. तर इथे दुसरा क्वेश्चन असा सुद्धा बनू शकतो की ते तिघाचे तिघांचे एकत्रितरित्या जर काम अस त्यांनी जर एकत्रितरित्या काम केलं तर ते किती दिवसात काम पूर्ण करतील, अशा पद्धतीचा क्वेश्चन सुद्धा इथे बनतो. तर त्याचंही उत्तर कसं निघेल ते सुद्धा तुम्हाला मी इथे सांगणार आहे. ठीक आहे, तर सुरुवातीला तर इथे बघा, आपण अगोदरच्या प्रकारामध्ये जसा लसावी घेत होतो त्याच पद्धतीने इथे सुद्धा तुम्हाला लसावी घ्यायचा आहे. इथे बघा, अ व ब चे काम किती दिवसात कंप्लीट होते, अठरा दिवसामध्ये. अ अधिक ब म्हणू याला, ते हे काम किती दिवसात कंप्लीट होते, अठरा दिवसामध्ये. ब व क चोवीस दिवस, ब अधिक क हे काय चोवीस दिवसात कंप्लीट करतात. नंतर क व अ, क आणि अ हे छत्तीस दिवसामध्ये पूर्ण करतात. ठीक आहे, तर हे जोड्याचे अ आणि ब ची, नंतर ब आणि क ची, नंतर क आणि अ ची, तर इथे त्यांचे दिवस तुम्हाला इथे दिलेले. यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला लसावी घ्यायचं आहे.
अठरा, चोवीस आणि छत्तीस यांचा लसावी घ्यायचा आहे. तर यांचा लसावी येतो बहात्तर. तर बहात्तर या संख्येला अठरा, चोवीस आणि छत्तीसने तीनही संख्याने निशेष भाग जातो आणि बहात्तर ही अशी लहानात लहान संख्या आहे की त्या संख्येला अठरा, चोवीसने आणि छत्तीसने निशेष भाग जातो, म्हणून आपण त्याला लसावी म्हणतो. ठीक आहे. आता यानंतर आपण काय करत असतो, अठरा आणि बहात्तरला भागायचं या लसावीला, तर याचं उत्तर किती मिळते तुम्हाला चार, कारण अठरा चौक बहात्तर होतात. नंतर चोवीसने जर बहात्तरला भागलं तर चोवीस त्रिक बहात्तर होतात, तर इथे तीन मिळेल. आणि शेवटी छत्तीसने बहात्तरला भागलं तर तुम्हाला दोन मिळतील. ठीक आहे. आता तुम्हाला अ ते काम किती दिवसात पूर्ण करेल ते काढायचे. आता तिकडे जाण्यासाठी तुम्हाला काय करायचे, आता एक प्रकारचा समीकरणाचा वापर इथे तुम्हाला करायचा आहे. तर इथे बघा अ अधिक ब बरोबर अठरा आहे, तर इथे ही किंमत न पकडता ही किंमत पकडायची तुम्हाला. अ अधिक ब किती चार, तसंच ब अधिक क किती तीन आणि क अधिक अ किती दोन आहे. ठीक आहे. तर या सर्वांची आपल्याला इथे बेरीज करायची, इकडे यांची बेरीज आणि इकडे यांची बेरीज. म्हणजे जसं इकडे बघा अ अधिक ब, नंतर काय करायचं आहे ब अधिक क, ब अधिक क, नंतर आहे क अधिक अ, क अधिक अ. तर यांच्या किमती अ आणि ब ची किंमत किती चार आहे अधिक, नंतर ब आणि क ची तीन आहे आणि शेवटी क आणि अ ची दोन आहे. ठीक आहे. तर इकडे बघा या साईडला डाव्या साईडला काय मिळते, अ दोन वेळेस आहे, ब सुद्धा दोन वेळेस आहे आणि क सुद्धा दोन वेळेस आहे. ठीक आहे. म्हणजे याला तुम्ही असं लिहू शकता दोन अ अधिक दोन ब अधिक दोन क बरोबर इकडे काय चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ मिळतात. ठीक आहे. आता यानंतर काय करायचे, दोन तुम्ही कॉमन घेऊ शकता. इथे दोन जर कॉमन घेतले तर आतमध्ये काय राहील, अ अधिक ब अधिक क बरोबर नऊ. आता हे दोन उजव्या साईडला पाठवायचे, म्हणजे हे नऊला भागाकारात जातील, म्हणजे इकडे काय मिळेल तुम्हाला अ अधिक ब अधिक क बरोबर नऊ छेद दोन. आपण हे कशासाठी करतो, इथे आपल्याला अ ची किंमत काढायची, नंतर ती अ ची किंमत बहात्तरला भागल्यानंतर तुम्हाला तुमचं उत्तर मिळणार आहे. ठीक आहे. आता इथपर्यंत तर ठीक आहे. आता याच्यानंतर आता जर समजा तुम्हाला ठीक आहे हा पॉईंट तुम्हाला नंतरच सांगतो मी, तर अगोदर हे पूर्ण एक्झाम्पल समजून घेऊ आपण. तर इथे अ अधिक ब अधिक क बरोबर नऊ छेद दोन मिळालं, पण इथे अ काढायचं आहे तुम्हाला, ब आणि क ची किंमत किती, ब अधिक क तीन आहे, ती तीन इथे ठेवा, म्हणजे इथे काय मिळेल तुम्हाला अ अधिक ब आणि क ची किंमत किती आहे, ब अधिक क ची तीन आहे, तर यांच्या जागी काय येणार आहे तीन, आणि इकडे काय नऊ छेद दोन. आता यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला अ ची किंमत काढायची. ठीक आहे.
आता अची किंमत काढायची म्हणून तीन इकडे पाठवा, म्हणजे इथे काय मिळेल, अ बरोबर नऊ छेद दोन वजा तीन, इकडे अधिक तीन आहे, इकडे गेल्यानंतर वजा तीन होतील, म्हणजे शेवटी काय मिळणार आहे, तिरपा गुणाकार करा, नऊ वजा बेत्रिक सहा आणि छेदामध्ये काय असेल दोन, नऊमधून सहा गेल्यानंतर किती उरणार आहेत, तीन उरतील आणि छेदामध्ये दोन जसाचा तसा. आणि शेवटी मग तुम्हाला काय मिळणार आहे, तीन छेद दोन म्हणजेच किती, एक पॉईंट पाच. अ बरोबर किती मिळत आहे तुम्हाला, एक पॉईंट पाच एवढं उत्तर मिळत आहे. ठीक आहे, आता यानंतर पहा आपल्याला अ ते काम किती दिवसात पूर्ण करतोय हे काढायचं आहे. ठीक आहे, आता ते काढण्यासाठी तुम्हाला अ ची किंमत मिळाली ना, नंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो लसावी मिळालेला आहे आपल्याला, लसावी किती बहात्तर, तर या बहात्तरला कितीने भागायचं तुम्हाला, एक पॉईंट पाचने भागायचं आहे. तुम्हाला अ ते काम किती दिवसात पूर्ण करेल हे काढायचं, म्हणून इथे आपण अ ची किंमत इथे काढून घेतली अशा पद्धतीने. ठीक आहे, तर आता तुम्हाला काय करायचं आहे, अ ने या बहात्तरला भागायचे, कारण इथे काय आलं होतं, अ ची डायरेक्ट किंमत तुम्हाला दिलेली नव्हती, अ ते काम किती दिवसात, कारण जोडी जोडीने काम दिलेले होते, त्याच्यानुसार आपण अ चे इथे या पद्धतीची ती एक संख्या काढून घेतली आणि या संख्येने तुम्हाला काय करायचं आहे, लसावीला भागायचं आहे. आता इथे बघा छेदामध्ये पॉईंट आलेला आहे, छेदातील पॉईंट काढण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर इथे एक अंक सोडून पॉईंट आलेला आहे म्हणून अंशामध्ये एक शून्य ठेवायचा आहे बहात्तरवरती, म्हणजे याच्यामुळे काय होणार आहे, छेदातील पॉईंट निघून जाणार, म्हणजे इथे मिळतील तुम्हाला फक्त पंधरा. आता ह्या पॉईंट कसा निघतो, हे या पद्धतीचा भागाकार कसा करायचा हे जर तुम्हाला माहीत नसेल तर याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, अपूर्णांकाची एक प्लेलिस्ट बनवलेली, त्यामध्ये तुम्हाला किंवा भागाकाराची एक स्पेशल प्लेलिस्ट आहे, तिथे तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल. आता इथे बघा पंधराने सातशे वीसला जर भागलं तर तुम्हाला उत्तर मिळते अठ्ठेचाळीस. तर हे काय अठ्ठेचाळीस दिवस, म्हणजे एकंदरीत काय ते जे काम आहे ते काम अ किती दिवसात पूर्ण करेल, अ ते काम अठ्ठेचाळीस दिवसात पूर्ण करेल, अठ्ठेचाळीस दिवसात पूर्ण करेल. तर हेच तुम्हाला उत्तरामध्ये विचारलेलं होतं. आता यापुढे जाऊन अजून काय करता येईल तुम्हाला, जर समजा तुम्हाला असं न करता जर तुम्हाला विचारलं असेल तिन्ही व्यक्तींचं काम, तीन व्यक्तींचं एकत्रितरित्या काम, म्हणजे या पद्धतीने तुम्हाला जोडीनेच काम दिलेलं असेल त्यांचं कामाचे दिवस आणि तिघांचे एकत्रितरित्या काम विचारलेले असेल तर तुम्हाला इथूनच काय करायचं आहे, इथपर्यंत आल्यानंतर हे काय अ अधिक ब अधिक क म्हणजे तिघांचे काम किती आहे, नऊ छेद दोन म्हणजेच किती आहे, चार पॉईंट पाच होते. ठीक आहे, मग इथेच तुम्हाला काय करायचं आहे, ज्या पद्धतीने आपण अ साठी केलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला तिघांचं काम लागतंय म्हणून काय करणार तुम्ही, बहात्तरला कितीने भागायचं आहे, चार पॉईंट पाचने. इथे पण तसंच होईल, इथला पॉईंट काढण्यासाठी पॉईंट एक अंक सोडून आलेला आहे म्हणजे इथे एक शून्य द्या, म्हणजे येईल सातशे वीस आणि छेदामध्ये पंचेचाळीस, आणि पंचेचाळीसने सातशे वीसला जर भागलं तर याचं उत्तर किती मिळतं तुम्हाला सोळा. म्हणजे एकंदरीत काय, जर तुम्हाला तिघांचे एकत्रितरित्या काम जर विचारलं तर उत्तर काय सोळा दिवस, आणि फक्त अचं जर विचारलं तर उत्तर काय अठ्ठेचाळीस दिवस. मग या पद्धतीने तुम्हाला कुठल्याही एका व्यक्तीचं जर विचारलं तुम्हाला याच पद्धतीने त्याचं उत्तर काढायचं आहे, आणि जर तिघांचं विचारलं असेल तर या पद्धतीने, पण मग तुम्हाला जो जो क्वेश्चन आहे तो याच पद्धतीने विचारला गेला पाहिजे. तर यानंतर असा सेम क्वेश्चन पाहूया एक. प्रश्न क्रमांक दोन, एक्स व वाय एक काम बारा दिवसात, वाय व झेड तेच काम वीस दिवसात, झेड व एक्स तेच काम तीस दिवसात करतात, तर एकटा वाय किती दिवसात काम करेल? सेम तसाच क्वेश्चन आहे, इथे तुम्हाला एकट्या वायचं काम काढायचं आहे. त्याच पद्धतीने तुम्ही तिघांचेही एकत्रितरित्या काम इथे काढू शकता. ज्या गोष्टी दिल्या त्या लिहून घेऊ. एक्स अधिक वाय किती दिले तुम्हाला बारा दिवस, ठीक आहे. नंतर वाय अधिक झेड, वाय अधिक झेड किती दिले वीस दिवस, आणि यानंतर झेड आणि एक्स, झेड अधिक एक्स किती दिले तीस दिवस. याच्यानंतर आपण काय करतो, यांचा लसावी घेतो, ठीक आहे. तर बारा, वीस आणि तीस यांचा लसावी मिळतो तुम्हाला साठ. बाराने साठ, बाराने साठला भाग जातो, वीसने सुद्धा जातो आणि तीसने सुद्धा जातो. यानंतर काय करत असतो आपण, या लसावीला या संख्येने भागायचे. बाराने साठला जर भागलं तर इथे तुम्हाला पाच मिळतील, बारा पंचे साठ होतात. नंतर वीसने जर साठला जर भागलं तर वीस त्रिक साठ होतात, आणि तीसने जर साठला भागलं तर दोन, तीस दोन्ही साठ होतात, ठीक आहे. याच्यानंतर आपल्याला इक्वेशन काय मिळतात, एक्स अधिक वाय बरोबर पाच मानायचे, वाय अधिक झेड बरोबर तीन आणि झेड अधिक एक्स बरोबर दोन. या पद्धतीने जसं मागच्या एक्झाम्पलमध्ये केलं सेम तसंच इथे पण तुम्हाला करायचं आहे. यांची बेरीज करा, एक्स अधिक वाय नंतर वाय अधिक झेड नंतर झेड अधिक एक्स बरोबर. इकडे एक्स अधिक वायची किंमत आहे पाच अधिक वाय आणि झेडची किंमत आहे तीन आणि शेवटी झेड आणि एक्सची किंमत आहे दोन. तर एक्स दोन वेळेस आहे, वाय दोन वेळेस, झेडसुद्धा एक्स दोन वेळेस आहे, म्हणजे इथे काय करता येईल दोन एक्स अधिक दोन वाय अधिक दोन झेड बरोबर पाच आणि तीन आठ, आठ आणि दोन दहा मिळतात. तर इथे दोन तुम्हाला कॉमन घ्यायचे, दोन कॉमन घेतल्यानंतर काय मिळेल एक्स अधिक वाय अधिक झेड बरोबर दहा. तुम्हाला एक्स अधिक वाय अधिक झेडची किंमत काढायची, दोनला तिकडे पाठवा, म्हणजे काय मिळेल एक्स अधिक वाय अधिक झेड बरोबर दहा छेद दोन. ठीक आहे, दहा छेद दोन केलं, दहा छेद दोन म्हणजेच किती होतात ते, दोनने दहाला जर भागलं तर पाच, पाच मिळतात तुम्हाला सरळ सरळ, इथे काही फ्रॅक्शन वगैरे काही येत नाही. आता हे तुम्हाला नंतर परत एकदा सांगेल मी, एक्स अधिक वाय अधिक झेडची किंमत. ठीक आहे, तर यानंतर बघा आपल्या तुम्हाला किंमत काढायची आहे वायची. ठीक आहे, आणि यालाच कसं लिहिता येईल, वाय अधिक झेड अधिक एक्स बरोबर पाच. तर आपल्याकडे झेड अधिक एक्सची किंमत दिलेली किती, दोन आहे, मग ती इथे ठेवा. वाय अधिक झेड एक्सच्या जागी काय करायचं आहे तुम्हाला, दोन घ्यायचे आणि इकडे किती, पाच आहे. ठीक आहे, यानंतर वायची किंमत तुम्हाला काढायची, दोनला तिकडे पाठवा म्हणजे काय मिळेल, पाच वजा दोन, इकडे अधिक दोन आहे, तिकडे गेल्यानंतर वजा दोन होतील आणि पाचमधून दोन गेल्यानंतर तीन राहतील, म्हणजे वायची किंमत किती मिळाली आहे तुम्हाला इथे तीन मिळते. ठीक आहे, आता यानंतर काय करणार, यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला फक्त वायची किंमत विचार, म्हणजे वाय किती दिवसात काम करणार आहे हे विचारलं आहे तुम्हाला, म्हणून काय करायचं आहे, वायची किंमत तीन आली तर लसावी किती आहे, साठ आहे, साठला तीनने भागायचं फक्त, तीनने साठला जर भागलं तर याचं उत्तर मिळतं तुम्हाला वीस. ठीक आहे, तर वीस दिवस म्हणजे याचा अर्थ काय की वाय एकटा वाय ते काम ते काम वीस दिवसात वीस दिवसात पूर्ण करेल. ठीक आहे, आता हे तर झालं ठीक आहे, पण जर समजा तुम्हाला तिघांचे एकत्रितरित्या काम विचारलेलं असेल, याच पद्धतीने तुम्हाला माहिती दिलेली असेल आणि इथं वाय न म्हणता इथे म्हटलं असेल तर तिघांचे एकत्रितरित्या काम कामाचे दिवस काढा किंवा तिघं मिळून ते काम किती दिवसात कंप्लीट करतील असं जर विचारलं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, हे ॲज it is असंच करायचं आहे, इथपर्यंतच यायचं फक्त तुम्हाला, इथपर्यंत वाय हां इथपर्यंत असं एक्स अधिक वाय अधिक झेड बरोबर किती पाच. तर ही जी संख्या मिळते पाच यांच्या बेरजेची, तर तुम्हाला नंतर काय करायचं आहे, लसावीला पाचने भागायचं आहे. लसावी किती साठ आहे, साठला जर तुम्ही पाचने जर भागलं तर याचं उत्तर मिळतं तुम्हाला बारा, कारण बारा पंचे साठ होतात. ओके, याचं उत्तर मिळते तुम्हाला बारा, म्हणजे बारा दिवस, म्हणजे तिघं जर एकत्र आले आणि एकत्र जर त्यांनी काम केलं तर ते बारा दिवसात ते काम पूर्ण करतील. अशा पद्धतीने दोन क्वेश्चन इथे बनतात. आता एक शेवटचं एक्झाम्पल पाहू, ते थोडं याच्यापेक्षा थोडं वेगळं असणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीन, अ ब व क हे तिघे मिळून एक काम आठ दिवसात पूर्ण करतात. एकटा ब तेच काम वीस दिवसात पूर्ण करतो, तर क ला तेच काम करण्यास तीस दिवस लागतात, तर अ तेच काम किती दिवसात करेल? पहा या क्वेश्चनमध्ये काय आलंय, अ ब क या तिघांचे एकत्रितरित्या काम करण्याचे दिवस तुम्हाला दिलेत आणि ब चे आणि क चे दिलेले आणि विचारले अ चे. सेम प्रोसिजर आहे, इथे पण तुम्हाला लसावी काढावं लागणार आहे. ठीक आहे, तर पहा इथे काय करावं लागेल, इथे सुरुवातीला अ अधिक ब अधिक क असं का करतोय आपण, कारण की हे तिघांनी एकत्रितरित्या काम केले म्हणून त्याचे दिवस किती आहेत? आठ दिवस. ब एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करतोय? वीस दिवसामध्ये. म्हणजे ब बरोबर तुम्हाला याचे वीस आणि क ला ते काम करण्यात तीस दिवस लागतात, म्हणजे क किती घेणार तुम्ही? तीस. यानंतर तुम्हाला त्याचा लसावी घ्यायचा आहे. ओके, तर आठ, वीस आणि तीस यांचा लसावी तुम्हाला एकशे वीस मिळतो. लसावी किती मिळाला? एकशे वीस. यानंतर तुम्हाला याला काय करायचं आहे? भागायचं आहे. आठने जर एकशे वीसला जर भागलं तर पंधरा मिळतील, कारण पंधरा आठी एकशे वीस होतात. वीसने जर एकशे वीसला जर भागलं तर सहा मिळतात तुम्हाला, कारण वीस सकम एकशे वीस होतात. आणि शेवटी बघा तीसने जर एकशे वीसला जर भागलं तर तुम्हाला चार मिळतील, कारण तीस त्रिक एकशे वीस म्हणजे इथे चार मिळतील. ठीक आहे, या किमती तुम्हाला मिळाल्या. आता तुम्हाला विचारलं आहे असाठी, जसं अगोदर आपण अची किंमत काढली होती, आता इथे तुम्हाला डायरेक्ट अची किंमत कुठे दिलेली नाही, इथे अची किंमत आहे, म्हणजे तुम्ही या इक्वेशनमध्ये ब आणि क ची किंमत टाकली तुम्हाला अची किंमत मिळेल. पण तुम्हाला किमती या घ्यायच्यात का नाही, तर ह्या घ्यायच्यात. अ अधिक ब अधिक क बरोबर काय घ्यायचं आहे? पंधरा. या पद्धतीने अ अधिक ब अधिक क बरोबर काय? पंधरा. ठीक आहे, नंतर तुम्हाला अची किंमत काढायची म्हणून ब ची किंमत किती आहे? सहा आहे, ती ते बच्या ठिकाणी ठेवा, ठेवली. अधिक क ची किंमत किती? चार आहे आणि इकडे किती आहे? पंधरा. ठीक आहे, तर शेवटी काय मिळेल? अ अधिक सहा आणि चार दहा होतात आणि इकडे पंधरा. अची किंमत काढायची म्हणून दहाला तिकडे घेऊन जा, इकडे अधिक आहे, तिकडे गेल्यानंतर वजा होणार, म्हणजे इथे काय मिळेल? अ बरोबर पंधरा वजा दहा आणि पंधरामधून दहा गेल्यानंतर किती मिळणार आहेत? पाच. म्हणजे अची किंमत किती मिळाली तुम्हाला इथे? पाच मिळाली. याच्यानंतर आपण काय करत असतो, आपला जो लसावी मिळालेला आहे त्या लसावीला या संख्येने भागायचो. तर एकशे वीस भागीला पाच आणि पाचने जर एकशे वीसला जर भागलं तर याचं उत्तर मिळतं तुम्हाला चोवीस. चोवीस दिवस. म्हणजेच काय, अ ते काम ते काम चोवीस दिवसात पूर्ण करेल, चोवीस दिवसात पूर्ण करेल. तर अशा पद्धतीने आपण हे तीन एक्झाम्पल बघितले. अगोदरचे दोन जे एक्झाम्पल होते ते सेम होते, पण हे जे तिसरं एक्झाम्पल होतं याच्यामध्ये थोडा फरक होता, पण जवळपास तिन्ही एक्झाम्पल एकाच पद्धतीने तुम्हाला सोडवायचे होते. तुम्हाला जे काही वेळ दिलेला आहे, दिवस दिलेले ते घ्यायचे, नंतर त्यांचा लसावी घ्यायचा आहे आणि ज्याच्यासाठी तुम्हाला काढायला सांगितलेले आहे त्याची बरोबर व्यवस्थित बेरीज करायची आणि ती बेरजेनेच तुम्हाला नंतर बेरीज वजाबाकी जे काय असेल ती तिचे शेवटी उत्तर मिळत असेल त्याने तुम्हाला लसावीला भागायचं आहे. भागल्यानंतरच तुम्हाला तुमचं जे उत्तर पाहिजे ते मिळणार आहे. तर अजून थोडे वेगवेगळ्या टाईपचे एक्झाम्पल्स आपण पुढील प्रकारामध्ये पाहूया. ठीक आहे, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सोबत शेअरसुद्धा करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.